नमस्कार मित्रांनो, नाद आमचा या चॅनलवर आपले स्वागत आहे. आज भव्य दिव्य असे हिंदकेसरी विरकरवाडी हे मैदान संपन्न होणार आहे. या मैदानात एकूण 48 गट पळणार आहेत. या मैदानात सर्व नामांकित नंदी दाखल झालेले आहेत. या व्हिडिओमध्ये आपण काही नंदी कोणत्या गटात व कोणत्या तासात पळणार हे पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. बुलढाणा जिल्ह्याची आन बान शान बुलढाणा एक्सप्रेस पब्या हा गट क्रमांक 4 तास क्रमांक 5 मध्ये पळणार आहे. रायफल 8181 हा गट क्रमांक 6 तास क्रमांक 3 मध्ये पळणार आहे. किरण आप्पा यांचा रैना गट क्रमांक 22 तास क्रमांक 6 मध्ये पळणार आहे. रैनाची आणखी एक चिठ्ठी आहे गट क्रमांक 38 तास क्रमांक 4 मध्ये. ही चिठ्ठी किरण आप्पा व मिलिंद शेठ यांच्या नावाने आहे. म्हणजे आज भुंगा व रैना पळू शकतात. पिस्टन 2211च्या नावाने 2 चिठ्ठ्या आहेत. गट क्रमांक 2 तास क्रमांक 2 व गट क्रमांक 13 तास क्रमांक 1 या दोन गटापैकी गट क्रमांक 2 तास क्रमांक 2 वरती आपल्याला पिस्टन 2211 पळताना दिसू शकतो. विठ्ठल नानांच्या नावानं एकूण 4 चिठ्ठ्या आहेत. गट क्रमांक 6 तास क्रमांक 6, गट क्रमांक 12 तास क्रमांक 1, गट क्रमांक 28 तास क्रमांक 4, गट क्रमांक 32 तास क्रमांक 4 या 4 गटात आपल्याला तेजा किंवा दिवाण्या पळताना दिसू शकतो. आपल्या सर्वांचा लाडका बकासूर, बकासूरच्या नावानं एकूण 2 चिठ्ठ्या आहेत. गट क्रमांक 20 तास क्रमांक 4 व गट क्रमांक 30 तास क्रमांक 5 या दोन गटापैकी आपल्याला गट क्रमांक 20 तास क्रमांक 4 वरती बकासूर पळताना दिसू शकतो व गट क्रमांक 30 तास क्रमांक 5 वरती आपल्याला विराट पळताना दिसू शकतो.